स्त्री शक्ती आणि महिला सबलीकरण याच्यासाठी डॉक्टर अवस्थी आपण काम करता आणि आत्ता ताईंनी जे मनोगत व्यक्त केलं, मला वाटतं त्या तुमच्या कार्याचं बरोबर उत्तर इतकं छान बोलून ताईंनी इथे दिलंय. मी विनंती करते आपल्यालाही की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठ आणि माई परिवारावर स्नेह ठेवणारे इथे उपस्थित सगळे, आज या माईच्या स्मृतिदिनास मी माईंना नमन करून नतमस्तक होऊन माझा मनोगतचा दोन शब्द सांगतो. खरं म्हणजे जयाताईंच्या बोलण्यानंतर काही राहिलेलं नाही आहे. मी नतमस्तक हे स्वीकारतो जे पुरस्कार मिळालेला आहे. आणि आज जे माई गेल्यावर जे ममताताईंवर आणि माई परिवारावर जी जबाबदारी आलेली आहे त्याचा मला भान आहे. खूप मोठी जबाबदारी आहे, कारण हे काम जे सिंधुताईंनी केलं आहे काही सोपं काम नाही आहे आणि पुढची जबाबदारी पण खूप मोठी आहे. जेव्हा आम्ही गावात राहायला गेलो, मी आणि मनीषा जे माझ्या जोडीदार आहे, खरं म्हणजे आम्ही दोघे वैद्यकीय डॉक्टर नाही, मी केमिकल इंजिनिअरिंगमध्ये पी एच डी केलेली आहे आणि Manisha M S C microbiology आणि त्यानंतर M A sociology P H D सोशिओलॉजीमध्ये समाजशास्त्रामध्ये केलेली आहे. पण आम्ही गांधी विचारांनी, जयप्रकाश नारायणच्या हाकानी स्वतःहून असा ठरवून की ग्रामीण भागातच काम करायचे, कारण जे देश बदलेल ते ग्रामीण भागातूनच हे बदल होईल, गाव बदलले तर मग देश बदलेल. त्या दृष्टीने गावामध्ये राहायला गेलो तेव्हा काही दोन चार महिने झाले असतील ते डॉक्टर सुशीला नय्यर आल्या आम्हाला भेटायला. डॉक्टर सुशीला नय्यरचं नाव ऐकलेलं असेल, गांधीजींच्या व्यक् पर्सनल डॉक्टर होत्या आणि Kasturba trust, Kasturba medical college हे सगळी जबाबदारी त्यांच्यावर होती. आणि आमच्या ज्या घरामध्ये राहत होतो, एक जुन्या वाड्यामध्ये गावात राहत होतो, तेव्हा येऊन म्हणाल्या की चला माझ्याबरोबर चला. <laughs> आता सुशीला नय्यरसारख्या येऊन म्हणतात की आमच्याबरोबर चला, ते आम्ही एकदम हादरलो की आता काय करायचं. आम्ही सांगितलं आता ते आम्ही काम सुरू केलं आहे इथे, तर आणि इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चचा प्रोजेक्ट आम्हाला मिळालेला आहे. आणि म्हणजे हे प्रोजेक्ट होता की आमच्या जे हितचिंतक होते त्यांनी सांगितलं की तुम्ही पगाराचं काय करणार. आम्ही सांगितलं जो मिळेल ते खा खाऊ तिथे, पगाराचा विचार केला नाही आहे की काय खा कुठून उत्पन्न मिळेल.
तर म्हणजे त्याची व्यवस्था काय होईल, पोटाची काय होईल? ते म्हणाले मग काहीतरी लिहा ना, प्रोजेक्ट लिहा, तुम्ही शिकलेला आहात. ते मग हे आरोग्य शिक्षणाचा प्रकल्प आणि इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चचा सपोर्ट घेऊन तीन तालुक्या तीन पी एच सी एरियामध्ये, प्रायमरी हेल्थ सेंटरच्या एरियामध्ये एक लाख लोकसंख्येमध्ये काम सुरू केला आणि तिथून म्हणजे मासूम संस्था सुरू झाली. ते आम्ही असा गंमतीमध्ये म्हणतो की मासूम संस्था जी आहे ते अनप्लॅन्ड बेबी होता, म्हणजे असा संस्था सुरू करायची असा विचार करून गावात गेलो नव्हतो. ते गावात खूप शिकलो. ते जेव्हा सु सुशीलाताई सुशीला नय्यर असं म्हणाल्या की चला माझ्याबरोबर, ते आम्ही सांगितलं की आता नाही जाऊ शकत. ते म्हणाल्या की आता या वयामध्ये मी थैली घेऊन झोला घेऊन फिरते ना की माझ्यानंतर माझा काम कोण सांभाळेल, तसा तुम्ही या वयात आला की तुम्ही पण माझ्यासारखा असं तुम्हाला फिरावा लागेल. ते आम्ही आधी पण ठरवला होता, पण याच्यानंतर आम्हाला ठाम निर्णय झाला की स्थानिक लोकांना नेतृत्व सोपवायचे आहे. ते आता बारा वर्षापूर्वी जेव्हा माझ्या मी साठ वर्षाचा झालो तेव्हा अशी प्रक्रिया सुरू केली की सगळं हस्तांतरण करायचे आणि परिवारवाद नाही आणायचे याच्यामध्ये. परिवारवाद म्हणजे की असा नाही की माझ्यानंतर आमच्यानंतर आमची मुलं बघतील जबाबदारी, असा नाही करायचे. स्थानिक लोकांना नेतृत्व सोपायचे, कारण एकतर देशामध्ये प्रत्येक ठिकाणी परिवारवाद ग्रसलेला आहे, राजकारणामध्ये पण आणि संस्थांमध्ये पण आणि बाकी सगळ्यामध्ये. आणि आपल्या मुलांचे पण आपण पंख कापतो ना, त्यांनी स्वतः संस्था सुरू करावी, जे काही करायचे त्यांच्यामध्ये करायचे. आणि मी आम्ही ते असं मानतो की याच्यामध्ये त्याग नाही आहे. म्हणजे आम्ही कंपनीमध्ये न जाता, काही उद्योग सुरू न करता आम्ही ग्रामीण भागात आलो, हे काही त्याग नाही आहे. ज्या कामामध्ये आनंद मिळाला, समाधान मिळाला, सिंधुताईंना माईंना या सगळ्या कामामध्ये आनंद मिळाला, आम्हाला या वैचारिक काम आणि गावामध्ये काम करण्यामध्ये आनंद मिळाला म्हणून इथे आलो. तर म्हणून एक आपल्या म्हणजे आम्ही थोडा हलका मुक्त अनुभव करतोय की आपली जबाबदारी सगळी आम्ही गावच्या स्थानिक कार्यकर्ता, पुरंदर तालुक्याच्या स्थानिक कार्यकर्त्यांवर सोपवली आहे. त्यामध्ये टीम लीडर्स आहे, प्रत्येक कार्यक्रमाचे टीम लीडर, आणि मग दोन को कॉर्डिनेटर आहे, दोन्ही स्थानिक महिला आहेत, जयाताई त्यांच्यापैकी एक आहे, जे तीन तीन कार्यक्रम बघतात ग्रामीण भागात. ते म्हणून ही जबाबदारी आहेत. आणि ती आता नवीन मासूम म्हणजे जे माईंचा परिवार आहे आणि सगळी पुढच्या कामाची जबाबदारी आहे, खूप मोठी जबाबदारी आहे. मुलांना सांभाळणे सोपं नाही आहे. आणि विशेष म्हणजे जे अनाथ मुलं आहे त्याचं कारण जे आहे ते आपला समाज आहे आणि आपल्या देशाचे धोरण आहे की ज्यामुळे गरिबीची परिस्थिती, बेरोजगारीची परिस्थिती, महिलांवरील हिंसा, आणि बाकी जे व्यसन असतात त्यामुळे मुलं अनाथ होतात. खरं म्हणजे मुलं अनाथ होण्याचं कारण सगळे ॲक्सिडेंटनी होतात असा नाही आहे, त्यामध्ये आपला समाज दोषी आहे. पण याची जबाबदारी सांभाळणे, मुलांना तयार करणे, फक्त पोषण व्यवस्था, पोषक आहार मिळाला पाहिजे तेवढा नाही आहे, त्यांचा मानसिक विकास आणि त्यांचा एवढा सबलीकरण, सशक्तीकरण झाला पाहिजे की त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये या समाजाला तोंड द्यायचे आहे आणि स्वतःचं आयुष्य स्वतःच्या इच्छेप्रमाणे जगायचे आहे आणि कुठल्याही प्रकाराच्या मुलांना छळ होऊ नये, त्रास होऊ नये पुढे, त्यासाठी त्यांच्यामध्ये ताकद तयार करणे, लैंगिक छळ होऊ नये. कारण आज हे बालसदन खूप बदनाम झालेले आहेत, जे शासकीय आहे त्याच्यामध्ये पण लैंगिक छळाचे खूप केसेस येते आहे. म्हणून हे सगळी काळजी आणि मुलांना तसं तयार करणे की त्यांना नंतर जेव्हा समाजामध्ये जातील तेव्हा पण त्यांच्यामध्ये एवढी ताकद तयार होईल की त्या या संसाराला, या समाजाला तोंड देऊ शकतील, हिंसेला तोंड देऊ शकतील, तेवढी ताकद तयार करणे खूप मोठी जबाबदारी आहे. आणि जबाबदारी मला खूप विश्वास आहे की तुम्ही हे पूर्ण हे पूर्ण कराल आणि त्यासाठी मी सर्व शुभेच्छा देतो आणि मी इथे थांबतो. धन्यवाद.